आता हा जो रेसिपीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते ना, हा एका वर्षावरील बाळासाठी बरं का, कारण एका वर्षाच्या आतमध्ये आपण बाळाला तिखट देत नाही, एका वर्षाच्या वरील बाळालाच देऊ शकतो. आता नऊ महिन्याच्या वरील बाळाला पण आपण हे देऊ शकतो, पण त्याच्यामध्ये ना तिखट ॲड करायचं नसतं आणि मीठ पण ॲड करायचं नाही, कारण आता डॉक्टर म्हणतात की बाळाला मीठ नको लवकर द्यायला. मी पण नाही दिलेलं, जर तुम्ही देत असाल तर तुम्ही ॲड करू शकता, पण जर तुम्हाला नऊ महिन्याच्या बाळाला हे द्यायचं असेल तर तुम्ही तिखट ॲड न करता देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण मी आता याच्यामध्ये तिखट ॲड केले ना, तर हे एका वर्षावरील बाळासाठीच आहे. तर नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. ज्या कामाचा मला कंटाळा येतो ते आज मी सकाळी सकाळीच केलं, ते म्हणजे स्किन केअर. मी कधीच करत नाही, पण आज कोणता देव मला पावला होता काय माहिती. Sanu झोपलेली होती, झोपेतून उठून तिला दिलं अभ्यासाला बसून.
असं वाटतंय तुला बळजबरी अभ्यासाला बसवलं ना? हं? ए बी सी डी दे मला, ए बी सी डी दे मला, ए बी सी डी दे Sanu, A B C D दे मला. अरे बापरे, कशाची बुक दिली तुम्हाला? नंबर्स. पण मला ए बी सी डी पाहिजे होती, ए बी सी डी पाहिजे होती. हो, ए बी सी डी पाहिजे होती मला, ए बी सी डी पाहिजे होती मला, ए बी सी डी. ओ नाही, ए बी सी डी कुठे? ए बी सी डी मला दे, A B C D, A B C D दे मला. अरे बापरे, गुड गर्ल. गुड गर्लनी काय दिलं पण? कलर्स दिले, कलर्स. मला ए बी सी डीच पाहिजे. माझ्या जवळचं घ्यायचं आहे का Sanu? हे बघ, जय श्रीकृष्ण कर, जय श्रीकृष्ण कर ना तू. तुला शिकवलं होतं मी, विसरली का? ए पोरी, जाऊ दे, इकडे बा, इकडे हे बघ, स्टँडअप, स्टँडअप. टकलं दाखव तुझं, टकलं दाखव. अरे बापो, स्टँडअप, स्टँडअप. मूड नाही का आज? स्टँडअप, स्टँडअप पिल्लू. हां, स्टँडअप, स्टँडअप बोलले मी, स्टँडअप, स्टँडअप. अरे बापो, हुशार झाली ना तू, हुशार झाली ना. गुड गर्ल झालं माझं पल्लू, गुड गर्ल. हे बघ, अ क्लॅप क्लॅप कर, क्लॅप क्लॅप कर. अरे बापरे, तुझं हेड कुठे आहे? हेड कुठे तुझं? इथं नसतं हेड, हेड इथं असतं हेड. <laughs> विठ्ठल विठ्ठल कर Sanu, विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 तू कर. नाही करायचं का? विठ्ठल विठ्ठल कर ना. जाऊ दे आता, दूध कोण पितं? हे बघ, पण तुला पाहिजे <laughs> पाहिजे वाटतं. अरे बापू.
Sanu खेळत होती तोवर मी घरातली कामं आवरून घेतली आणि सर्वात महत्त्वाचं हे काम किचनचं, जे की मला अजिबात करायला आवडत नाही पण मला करावंच लागतं, ते मी कंप्लीट केलं आणि सानूला पालकची भाजी करायची तयारी केली. सानूला खायला ना मला डाळ पालक करायचं होतं, मग मी ना इथं लसण घेतला, थोडासा बारीक कट करून घेतला, मिरचीची मोठी खाप घेतली कारण मला ते ना शिजल्यावरती मी हे काढून घेतलं. Sanu तसं नको करू पिल्लू, हे काढून घ्यायचं शिजलं की. छोटे छोटे जर केले ना मग ते कळत न कळत बाळाच्या तोंडात येण्याची भीती राहते ना, त्याच्यामुळे मी मोठं टाकते. आणि पालक ना स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक कट करून घेतले आणि इथं तुरीची डाळ घेतली. चला मग आता बनवूया. कुकरमध्ये ना मी थोडंसं तूप घातलं. मी ना तेल नाही वापरत जास्त, तूपच वापरते. जर तुम्हाला तेल टाकायचं ना तर तुम्ही तेल टाकू शकता. आता याच्यामध्ये ना मी थोडीशी मोहरी टाकली, थोडंसं जिरं टाकलं, लगेच त्याच्यामध्ये ना लसण टाकला आणि ही जी मिरची कट केलेली होती ना ती टाकली. आता याच्यात ना थोडीशी हळद घातली. लगेच जेवढी आपण डाळ घेतली ना तेवढं त्या म्हणजे डाळीच्या हिशोबाने ना त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता मला थोडंसंच करायचं होतं म्हणून मी थोडंसंच पाणी ॲड केलं. आता चवीनुसार त्याच्यामध्ये ना मीठ ॲड करायचं. आता दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत त्याला शिजू द्यायचं. Sanu आता चौदा महिन्याची कंप्लीट झालेली, तर मी तिला ना डाळ पालक थोडीशा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ घातलं, म्हणजे एकदम बारीक करून खाऊ घातलं. त्याच्यानंतर तिला आंघोळ वगैरे घातली, <laughs> कपडे वगैरे घातले आणि शांत झोपी घातलं. मॅडमला झोपायचं काही नव्हतं, पण तरी खूप वेळ झाला होता तिला उठून आणि खूप खूप ती खेळली होती आज सकाळी सकाळी जास्तच खेळली होती आणि सकाळी पण मी तिला बळजबरीच उठवलं होतं ना, त्याच्यामुळं. हा जो झोका आहे ना मी टायनी टॅक या पेजवरनं ऑर्डर केला होता. आता त्याला एक वर्षाच्या वरती होऊन गेलं, कारण Sanu जेव्हा झाली होती ना मी तेव्हाच ऑर्डर केला होता. जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल ना तर तुम्ही करू शकता, याची क्वालिटी खूप बेस्ट आहे बरं का, आणि तो ॲटोमॅटिक आहे.
तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ऑर्डर करा. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.